सुद्धा उठलेला आहे. विरोधक असं म्हणतायत की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घालत होते की सरकारमधलेच प्रतिनिधी हे कायदा हातात घेत आहेत.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणालाही काही बोलण्याचा अधिकार दिलेला नाही. आक्षेपार्ह बोलल्यानंतर गुन्हा दाखल होतो याची देखील नोंद या सगळ्या याच्यामध्ये आहे. मला असं वाटतं की हा कामरा की कोण आहे कलाकार, त्यानं हे भान ठेवलं पाहिजे होतं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं अशी गाणी बनवणं आणि वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठंच लिहिलेलं नाही, ते कोणाच्याच वाचनात आलेलं नाही. आणि म्हणून माझ्यासोबत आता बुर्जी काका देखील आहेत, त्यांनी कालच या संदर्भामधला FIR police स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं. मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये या सगळ्या घटना घडल्या तिथं या होताच कामा नये याची दक्षता देखील कार्यक्रम ठेवणाऱ्यांनी घेतली पाहिजे. बरं, तुम्ही फोटो देखील तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितले, हा कामरा कोण जो आहे तो कोणाबरोबर बसलेला आहे, कोणाशी चर्चा करतोय, कोणाबरोबर त्याचे फोटो आहेत. म्हणून मला असं वाटतं की हे पूर्वनियोजित आहे. अशा पद्धतीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. एका इव्हन फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी केली अशातला भाग नाही, त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल अभिमान असतो, स्वाभिमान असतो. त्याच्यातनं काही ठिकाणी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया निर्माण झाली, त्याचं समर्थन कोणी करत नाही. म्हणजे जे काय तोडलंय त्याचं समर्थन कोण करत नाही, परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ही घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे.
गुलाबराव पाटील असं म्हणतायत, जर 2 दिवसात माफी मागितली नाही तर कुणाल कामराच्या चेहऱ्यावरती काळं फासलं जाईल, त्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही. ही जी भाषा ही थेट मंत्रीच कायदा हातात घेण्याची भाषा करतायत.
नाही, ते मंत्री व्हायच्या अगोदर एक शिवसैनिक आहे. वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा आहे की अन्यायावर पेटून उठलं पाहिजे. आणि आम्ही तर वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन जातोय. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करणं, बदनामकारक बोलणं हे शेवटी शिवसैनिकाला दुखावणारच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानं बोलताना हा विचार केला पाहिजे. मी काल देखील सांगितलं की प्रत्येक कलाकाराबद्दल आम्हाला खरोखरच कुठं अडचण आहे अशातला भाग नाही. कलाकार हा कलाकार आहे, त्यांच्याबद्दल देखील आम्हाला अभिमान आहे. परंतु एखादा कलाकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आमच्या नेत्यावर जर टीका टिप्पणी करत असेल तर गुलाबराव पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते काही चुकीचं केलेलं नाही.
बोलवता धनी नेमका कोण आहे?
धनी नेमका कोण आहे?
फोटो व्हायरल होत आहेत. कुणाल कामरा आणि संजय राऊत यांचे
कुणाकडे इशारा आहे सर?
सर, बोलवता धनी कोण आहे नेमका?
फोटो व्हायरल होत आहेत.
नाही,
तुम्ही देखील
चा इशारा
बोलवता धनी हा एकच असू शकत नाही. तो फोटो का, ती मिटिंग का झाली याची देखील चौकशी करावी लागेल. अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये आणून एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, हे काही चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून मी सांगितलं की याचा बोलवता धनी एकच असू शकत नाही, अनेक असू शकतात. आणि म्हणून अशी घटना घडल्यानंतर परत कायदा आणि सुव्यवस्था बिघडली म्हणून टाहो फोडायचा आणि शिंदे साहेबांची बदनामी करायची, हा काही लोकांचा उद्योग आहे. मला असं वाटतं की हा फक्त शिंदे साहेबांचा अपमान नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा अपमान आहे.
सर, सवाल यह है कि जिस तरीके से
आज आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांना दोघांनी समर्थन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं तरी.
ते शिंदे साहेबांवर टीका केल्यानंतर हे काय समर्थनच करणार ना, कारण शेवटी ते विरोधक आहेत आणि कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांना ते पाण्यात बघतात, कारण त्यांची सत्ताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उखडून टाकली, उठाव केला, वंदनीय बाळासाहेबांचा विचार ते पुढे घेऊन गेले, म्हणून काही लोकांना पोटसूळ आहेच ना, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही.
सर, एकनाथ शिंदे के खिलाफ जिस तरीके से
तुमचं म्हणणं असं आहे की प्लॅन होती कविता किंवा हे सादर करणे प्लॅन
100% प्लांट होती, 100% प्लांट होती, ते ठरवून केलेलं आहे. आणि त्याचं नाव पण मला येत नाही व्यवस्थित, कोण हा कामरा, तो कामरा संविधानाची प्रत हातात घेऊन जर ट्विट करत असेल तर आम्ही देखील संविधान मानणारे आहोत, आम्ही देखील संविधानावर विश्वास ठेवूनच पुढे जाणारे आहोत, आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे नेणारे आहोत.
कुणाल कुणाल कामरा.
याचा अर्थ अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणी कोणाची बदनामी करेल हे महाराष्ट्रामध्ये चालणार नाही, कारण शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व आहे, प्रत्येकाचं कर्तृत्व आहे आणि आम्ही ज्या कर्तृत्वाच्या नेतृत्वाखाली काम करतो त्यांचं नाव एकनाथ शिंदे.
Sir, stand up comedian Kunal Kamra ने जिस तरीके से
किल्ले मराठी
एक मराठीमध्ये
ट्वीट किया है और उसमें कहा हुआ है।
मराठी मराठी किल्ले रायगडावरती वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली आहे.
मराठी मराठी
खास करून.
यामध्ये मला असं वाटतं की स्वतः मंत्री महोदय भरत गोगावले साहेब हे त्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि इतिहासावर न वाचता बोलणं हे माझ्यासारख्याला योग्य नाही. ती नक्की समाधी काय, कशासाठी आहे याचा अभ्यास करूनच याच्यावर बोललं तर चांगलं राहील, कारण तो संवेदनशील विषय आहे आणि संभाजीराजांनी ती पत्र काय दिलंय ते देखील वाचावं लागेल, त्याच्या मागची भूमिका समजून घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतरच या गोष्टीवर बोललं तर ठीक आहे. काही लोक काय करतात, सगळी अक्कल आपल्याला आहे असं पद्धतीनं बोलतात, तसे काय आम्ही नाही, त्याचा आम्ही अभ्यास करतो आणि आम्ही काय सर्वज्ञ नाही, काही इतिहासकारांना देखील विचारून घेतलं पाहिजे, जी विद्वान मंडळी आहेत त्यांना देखील विचारून घेतलं पाहिजे, त्याच्यानंतर भाष्य करणं योग्य आहे.
सावंतसाहेब, अशी एक चर्चा आहे की जेव्हा प्रशांत कोरटकरनी वक्तव्य केलं होतं तेव्हा तुम्ही शांत बसला होता, कोणताही संघात दिसला नाही, परंतु आता तुमच्या विरोधात बोलल्यामुळे तुम्ही पेटून उठलाय, मग तेव्हा तुम्ही का बोलला नाही आणि आता का बोलता, अशी चर्चा होत आहे.
राज ठाकरे सर,
अजिबात नाही. आमच्या शिवसैनिकांच्या, शिवसेनेच्या मंत्र्यांच्या स्टेटमेंट तुम्ही काढून बघा, तुमच्याकडेच रेकॉर्डेड असतील. त्यातली माझी स्टेटमेंट मी सांगतो, कोरटकर असू देत किंवा अजून कोण असू देत, आम्ही असं सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा आमचे राष्ट्रसंत असतील, त्यांच्यावर टीका करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्याचं समर्थन शिवसैनिक कधी करणार नाही. आजही या कोरटकरच्या बाबतीमध्ये मला जी माहिती आहे पोलीस तपास चालू आहे आणि तो अटकपूर्व जामिनासाठी कुठेतरी कोर्टामध्ये गेलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई पोलिसांनी केली नाही हे म्हणणं चुकीचं आहे. मला असं वाटतं की कोरटकर असू दे किंवा अन्य कोण असू दे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याला जाब विचारण्याची भूमिका शिवसेना भविष्यामध्ये देखील नक्की घेईल.
विधिमंडळात सर्व खोकेबाई बसले अशा पद्धतीचे स्टेटमेंट राज ठाकरेंनी केलं.
नाही, राजसाहेबांचा मला असं वाटतं काल काहीतरी मेळावा होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. ते का केलंय, कशासाठी केलंय, कुणासाठी केलंय हे खरोखरच मला माहीत नाही. मी बघतो, ऐकतो, नाही तपासून कारवाई करतो हे विधानसभेतलं उत्तर आहे. पण ते आधी ऐकतो, बघतो आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया देतो.
कुणाल कामरा का
दिसतोय.
हा?
राज ठाकरेंचा सूर थेट तुमच्या विरोधात येतोय.
नाही, त्यांचा सूर काय आहे हे मी ऐकलेलाच नाही आहे. तो मी आधी ऐकतो आणि मग सांगतो.
Sir, stand up comedian Kunal Kamra ने जो कुछ बयान दिया है, जो वीडियो ट्वीट किया है, क्या इसे कॉमेडियन की अभिव्यक्ति की आजादी समझे या इसके पीछे की सोच?
नहीं, ये कैसी अभिव्यक्ति है? एक जो पार्टी के लीडर है, जिन्होंने शिवसेना का माननीय बाला साहब का नाम आगे लेने के लिए प्रयास किया है, उनके ऊपर टीका करना, बदनामी करना, उनके ऊपर गाना गाना, माननीय देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब के ऊपर टीका टिप्पणी करना, ये कैसा अभिव्यक्ति स्वातंत्र्य है? ये तो बनाया हुआ एक राजनीति है और इसके पीछे कौन कौन है उसकी जांच होनी चाहिए. और यही मांग हमारे जो एमएलए है मुर्जी काका पटेल, उन्होंने कल पुलिस स्टेशन में की है.
लेकिन अब जिस तरह से स्टूडियो को तोड़फोड़ की गई और साथ में आप उनके मुंह को काला भी हम कर देंगे, इस तरीके से आप जो चुनौती दे रहे हैं, इसको लोग गलत समझते
नहीं, ये चुनौती नहीं है, ये स्पॉन्टेनियस रिएक्शन है. जो स्टूडियो के बारे में हुआ है उसका समर्थन कोई नहीं कर रहा है, लेकिन ये मेरे ख्याल से स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया है. और जो शिवसैनिक है उन्होंने बोला है कि हमारे जो नेता एकनाथ शिंदे साहब है उनके ऊपर कोई बदनाम कारक बयानबाजी करेगा तो उसको हम मुंह को काला लगाएंगे. ये स्टेटमेंट हमारे शिवसैनिकों ने दी है और ये भी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया है.
और इसके अलावा हम देख रहे हैं कि नागपुर में खासकर जो मास्टरमाइंड है नागपुर की हिंसा का, फहीम खान, उसके अनधिकृत जो बांधकाम है उस पर भी बुलडोजर जो चलाने की कोशिश कार्रवाई जो है वहाँ के मनपा करने वाली है. क्या यूपी पैटर्न है जरूरी करना इसको?
नहीं, ये यूपी पैटर्न नहीं है, महाराष्ट्र पैटर्न है. जो समाज कंटक महाराष्ट्र की एकता को बिगाड़ने की कोशिश करेगा वो कोई भी रहे, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. ये हमारी सीएम और दोनों डीसीएम के पास मांग है और उसी तरह से ये कार्रवाई हो रही है.
सर, आदित्य ठाकरे और संजय राउत ने
जो ट्वीट किया है इसको लेकर रात में जब एकनाथ शिंदे
समर्थन
नहीं, एकनाथ शिंदे साहब की बदनामी करना ये दोनों की प्रायोरिटी है. वो एकनाथ शिंदे साहब के समर्थन में कैसे आएंगे? अगर वो समर्थन में आएंगे तो ये ऐसा बात हो जाएगा कि वो भी अभी एकनाथ शिंदे साहब के संपर्क में है क्या, ये क्वेश्चन मार्क क्रिएट होगा. इसलिए एकनाथ शिंदे साहब की बदनामी करना, एकनाथ शिंदे साहब की ऊपर टीका टिप्पणी करना, ये कुछ लोगों का धंधा बन गया.
आपने कहा कि प्लान हुआ था सब, क्या?
इसके पीछे प्लानिंग है?
नहीं, मैंने इसलिए बोला कि ये प्लान था, ये तो प्राइमा फेसी दिखाई दे रहा है और इसकी जांच होनी चाहिए, हमारी मांग है.
क्या पुलिस ढूंढ लेगी कुणाल कामरा को? क्या आप लोग ने एफआईआर भी दर्ज की है, कोई संपर्क हो पाया पुलिस का?
अभी पुलिस के ऊपर क्वेश्चन मार्क क्रिएट करना अच्छी बात नहीं है. हमारे एमएलए साहब ने, हमारे कार्यकर्ता लोगों ने एफआईआर दर्ज किया है. अभी पुलिस की जिम्मेदारी है उसको अटक करना और इसके बाद ऐसी बयानबाजी नहीं होना, ये उनकी जिम्मेदारी.
क्या शिवसेना को आप शांति बनाए रखने के लिए कहेंगे तो तोड़फोड़?
नहीं, शिवसैनिक शांति से ही काम कर रहे हैं, लेकिन अगर हमारे नेता के ऊपर कोई ऐसा बदनामी कारक बयान करेगा, बयानबाजी करेगा, तो उनको सबक सिखाने का तरीका शिवसैनिक जो हमारे उनके पास है.
शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली, स्टुडिओ सुद्धा फोडलेला आहे.
स्टैंड अप कॉमेडियन कुणाल कामरा ने जो ट्वीट किया है, जो कहा है।